नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. खूप दिवसांनी आज व्लॉग करते, तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज दिवसभर जी जी कामं करेन ती सगळी तुम्हाला दाखवेल आणि <laughs> दुकानामध्ये पण मला भरपूर कामं असतात, तर तीसुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सकाळी उठल्या उठल्या टब भरून भांडी घासली आणि अंगण थोडंसं झाडून घेतलं आणि भात पण बनवला आहे. चवळीची भाजी बनवायची बाकी आहे. आणि हा आमचा छोटू, याला पप्पांनी बांधून ठेवला आहे, कारण की तुम्हाला माहिती का, आमचा लिओ कुठंतरी गायब झाला आहे. किती दिवस झाले आमचा कुत्रा वापस आलाच नाही आणि आम्हाला भीती वाटते आता ह्याला कोणी काही करायला नको. आणि तो जो लिओ आहे ना, तो खूप छान, म्हणजे जास्त भुंकायचा ना, लोक इकडून तिकडून जायचे तर त्यांच्यावर खूप भुंकायचा तो आणि त्यांच्या गाडीच्या मागे वगैरे पण तो धावायचा. तर त्याच्यामुळं त्याला कोणी मारलं की कुठं गेला काय कळतच नाही. आता 4-5 दिवस झाले कुत्रा आमचा आला नाही ना छोटू. आणि छोटूला आमच्या करमत नाही त्याच्याशिवाय. आम्ही सगळे लिओची वाट बघतोय, काय माहिती कधी येईल. तर इथं मी आता फोडणी दिली आहे चवळीची भाजी बनवायची म्हणून. आणि एका बाजूला इथं मस्त अशी चवळी शिजवून घेतली मी. तर चवळी घरची आहे, घरची चवळीची काही टेस्ट वेगळीच असते. जी आपण दुकानातून आणतो ना त्याची जरा टेस्ट वेगळी असते. आणि इथं मस्त गरम गरम भात केला आहे आणि ही पालक, तर ह्याचे थोडेसे भजे बनवायचे आहेत. हे बघा, मस्त पालकचे भजे बनवलेत. तर जशी आपण मेथीची भजी बनवतो सेम तशीच करायची. पालक घेतली थोडीशी, बेसन घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी लाल तिखट वगैरे टाकून मिक्स केलं. ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेला नाही, साधेच आहेत. मस्त अशी भजी तळून झालेले आहेत आणि खूप टेस्टी झालीत. दुकानात आले मी, ॲप्रॉन घातलंय आणि आता इकडे ब्रेड बनवण्यासाठी टीनमध्ये बटर लावून घेते आणि ब्रेड बेक करायला ओव्हनमध्ये टाकते. तर ओव्हन पण मी चालू केलेलं आहे.
दिवसभर काम करून थकलेली आहे आणि आज मी भरपूर केक बनवलेले आहेत आणि भांडी पण घासून ठेवली मी आणि मस्त सुकलीत, तर ती आता मला मागे रॅकमध्ये लावून घ्यायची आहेत. आणि बाकी अजून थोडीशी भांडी इथं धुवायची बाकी आहेत, तर ती मी धुवून ठेवते. बाहेरून दाखवते काउंटर कसा दिसतो. आज मी भरपूर केक करून ठेवलेत, कारण की कधी कधी काय होतं की आयत्या टायमाला बरेच कस्टमर येतात, मग तेव्हा मग काम करता येत नाही. तर पेस्ट्री तर सगळ्या संपल्या, 3च राहिल्यात आणि एक पायनॅपलची राहिली. आणि इथं छोटेसे कपकेक आहेत.
आणि हे सगळे केक. आणि इथं छोटू पण येऊन बसलेला आहे दुकानाजवळ, कारण की त्याला माहिती आहे माझं दुकान, म्हणून बरोबर येतो तो टायमाला इथं बसायला. तर बरंच काम करून झालं आहे, आता मला थोडा वेळ आराम करायचा आहे. अजून मला बॉक्स रेडी करायचा आहे. तर कस्टमरला देताना बॉक्ससोबत नाईफ आणि बड्डे टॅग आणि कॅन्डल हे सगळं द्यावं लागतं. तर त्या सगळ्या गोष्टी मी बॉक्सवरती लावून ठेवते. तर ते सगळं लावून ठेवायचं आहे आता मला. तर इथं मी हा एक बॉक्स रेडी केलेला आहे, बाकीचं अजून करायचे आहेत. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला नक्की केक बनवण्याचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर कोणाला माझ्या शॉपमध्ये यायचं असेल तर माझं शॉप जे आहे ते talasari तालुक्यातील kurze या गावामध्ये आहे. तर kurze dam आपण talasariवरून जात असतो, तर तिकडेच रस्त्याच्या एकदम शेजारीच दुकान आहे. तर नक्की जर तुम्हाला केक लागला तर दुकानाला व्हिजिट करा आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. बाय.